मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात घडणारी सेम कहाणी म्हणजे दोन जावांची कहाणी. अशी कहाणी आहे की जी तुम्हाला विचार करायला भाग पाडेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, 7 वर्षापूर्वी रश्मी आणि विक्रांत यांचं लग्न झालं होतं. दोघेही खूप खुश होते. लग्नानंतर घरचा सगळा कारभार रश्मीच्या हातात आला होता. सासू मालती आणि सासरा दिनकर ह्या दोघांना ती आईवडिलांसारखं प्रेम करत होती. विक्रांतचा छोटा भाऊ विलास याची तर अक्षरशः दुसरी आईच बनली होती. सगळं काही अतिशय छान चालू होतं. विक्रांत देखील रश्मीची खूप काळजी घ्यायचा. घरामध्ये काहीही असेल तरी रश्मीला न विचारता कुठलीही गोष्ट पार पडत नव्हती. रश्मी उत्तम स्वयंपाक करायची. तिच्या हाताला एक वेगळीच चव होती. घरातील कामं सुद्धा भरभर करायची. घरातल्यांच्या सवयी आणि आवडीनिवडी अगदी तिला पाठ झाल्या होत्या. आता 7 वर्षानंतर विलासचं लग्न झालं होतं. त्रिशा आणि रश्मी या दोघींमध्ये एक वेगळीच मैत्री झाली होती. त्रिशा सुद्धा रश्मीसारखी खूप समजूतदार होती. घरातील कामांसोबत उत्तम स्वयंपाक करायची. त्रिशाने अवघ्या 2 महिन्यातच घरातल्यांना आपलेसं करून टाकलं होतं. घरात आता जास्त त्रिशाचं कौतुक व्हायला लागलं होतं. त्रिशा ही नव्या विचारांची होती. सोबतच जेवण सुद्धा ती अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने बनवायची. वेगवेगळे पदार्थ ती घरच्यांना खाऊ घालायची. त्यामुळे घरचे तिच्यावर वेगळेच इम्प्रेस झाले होते. सासू सासऱ्यांची औषधं असतील किंवा घरातली कुठली गोष्ट हरवली असेल तर ती फक्त त्रिशालाच माहीत असायची. हळूहळू रश्मीची जागा आता पूर्णपणे त्रिशाने घेतली होती. रश्मीला दिसत होतं की आता तिचं नाव घरच्यांच्या तोंडात येत नाही. घरचे फक्त आणि फक्त त्रिशाचा जयघोष करताय आता तिला समजायला लागलं होतं आणि त्रिशामुळे तिचं महत्त्व देखील कमी होतंय हेही तिला कळायला लागलं होतं. घरात रश्मीला आता फारशी किंमत राहिली नव्हती. रश्मी फक्त तिचं तिचं काम करायची आणि जास्त वेळ तिच्या रूममध्येच असायची, कारण त्रिशाचं होणारं कौतुक तिला बघवत नव्हतं. एक दिवस जेव्हा रश्मी तिच्या बेडरूममध्ये बसली होती तेव्हा अचानक तिच्या मनात विचार आला की आजकाल ही त्रिशा खूपच उडते, म्हणजे घरातल्यांना फक्त तिचंच पडलंय, माझं तर कोणालाच पडलं नाही. एक टाइम होता की माझ्याशिवाय यांचं पान हलत नव्हतं आणि आता मात्र सगळ्या गोष्टींना यांना त्रिशाच लागते. मला जर माझं पूर्वीचं स्थान मिळवायचं असेल तर मला काहीही करून ह्या त्रिशाला मात्र मागे खेचायला हवं. रश्मीने ठरवलं की आतापर्यंत त्रिशाचं जेवढं काही कौतुक झालंय त्यापेक्षा जास्त आता तिचा घरात फक्त तिरस्कार व्हायला हवा. आणि मग काय, त्रिशा जेव्हा स्वयंपाक करायची तेव्हा रश्मी मुद्दाम तिच्या स्वयंपाकात जास्तीचं मीठ टाकायची किंवा जास्तीची मिरची, जेणेकरून तिचा स्वयंपाक खराब होईल आणि घरातले तिच्यावर ओरडतील असा तिचा गेम होता. आणि तिच्या म्हणण्यासारखंच झालं. रोज रोज आता त्रिशाचा स्वयंपाक बिघडायला लागला होता. घरातली मंडळी त्रिशावर आता जरा नाराज झाली होती, कारण रोजच तिच्याकडनं स्वयंपाकात काहीतरी चूक व्हायची आणि हे सगळं बघून रश्मी त्याचा फायदा घ्यायची. त्रिशाला घरात बसलेले बोलणे मात्र रश्मीच्या चेहऱ्यावर एक हसू आणायचे. त्रिशाला स्वतःला देखील कळत नव्हते की हे तिच्यासोबत काय होतंय.
आणि मग हेच जाणून घेण्यासाठी एक दिवस त्रिशाने लपून हे सगळं बघण्याचं ठरवलं. त्रिशाने स्वयंपाक केला आणि स्वयंपाकघराच्या बाहेर ती निघून गेली आणि मग त्यानंतर रश्मी किचनमध्ये आली. पुन्हा तिने भाजीमध्ये जास्तीचं मीठ टाकलं. हे जेव्हा त्रिशाने बघितलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. जिला मी मोठी बहीण मानलं होतं तिने हे सगळं केलं. यामुळे आता त्रिशा तिच्यावर भयंकर चिडली होती. त्रिशा रोखठोक बोलणारी होती म्हणून लगेचच रंगेहात तिने रश्मीला पकडले आणि रश्मीवर ओरडू लागली. रश्मीला ती म्हणाली की तुम्ही असं का करताय माझ्यासोबत? मी तर तुम्हाला कधीही स्वतःहून त्रास दिला नाही, तरी सुद्धा मी बनवलेला स्वयंपाक तुम्ही का खराब करताय? हे करण्यामागचा तुमचा नक्की उद्देश तरी काय आहे? रश्मी आता चांगलीच घाबरली होती आणि मग रडत रडत रश्मीने तिच्यासमोर मन मोकळं केलं आणि तिला सांगितलं की जेव्हापासून तू घरात आलीये तेव्हापासून माझं अस्तित्व मात्र कमी कमी होत चाललंय. सर्वजण सगळं काही तुलाच विचारताय. एक टाइम होता की माझ्याशिवाय या घरचं पान हलत नव्हतं आणि आता मात्र घरात मला कोणीच विचारत नाही. खरं तर मला तुझ्यासोबत असं करायचं नव्हतं, मला तुला हर्ट करण्याचा अजिबात उद्देश नव्हता, पण घरात मी माझीच किंमत कमी होताना बघते हे मला बघवत नाही. मला माहिती आहे की मी तुझ्यासोबत खूप वाईट केलंय, मला माफ कर. त्रिशा समजूतदार असल्यामुळे तिने लगेचच रश्मीला माफ केलं. पण त्या दोघींमध्ये झालेलं हे बोलणं मालतीने ऐकलं होतं. त्या रात्री मालतीने खूप विचार केला. मालतीने विचार केला की यामध्ये त्रिशाची किंवा रश्मीची दोघींचीही चूक नाही, चूक झाली ती आपल्याकडून. जेव्हा रश्मी 7 वर्षापूर्वी घरात एकटी काम करायची तेव्हा मी तर तिचं खूप गोड कौतुक करायची. सगळं घर एकटीने सांभाळायची. घरात सगळ्यांचा स्वयंपाक असू दे, घरातलं काहीतरी काम असू दे, नाहीतर कार्य असू दे, तिच्याशिवाय अपूर्ण होतं. आणि खरंच आता मी तिच्या कामाचं किती कौतुक करते. आता मला तिच्यासोबत बोलायला तरी टाइम आहे का? त्रिशा जेव्हापासून या घरात आली आहे तेव्हापासून घरच्यांचं सगळं लक्ष फक्त त्रिशावरच आहे. परंतु 7 वर्षापूर्वी आपल्यासाठी काबाड कष्ट करणाऱ्या रश्मीला मात्र आपण विसरून गेलो आणि त्यामुळे नेहमी सगळ्यांशी चांगलं वागणारी रश्मी आज असं काहीतरी करून बसली. तिने त्रिशासोबत जे काही केलं त्याला फक्त ती स्वतः नाही तर घरातले सगळेजण जबाबदार आहे. आणि मग या गोष्टीबद्दल तिने दिनकरच्या कानावर देखील घातलं आणि दिनकरला सांगितलं की आपण इथे चुकलोय, त्रिशा आल्यापासून आपण कुठेतरी रश्मीकडे दुर्लक्ष केलंय. आणि मग तेव्हापासून घरातली परिस्थिती बदलली. त्रिशा आणि रश्मी दोघींनाही सारखीच वागणूक मिळायला लागली. दोघींचेही घरात लाड व्हायला लागले. दोघींच्याही स्वयंपाकाचं कौतुक केलं जाऊ लागलं. दोघींच्याही कामाचं भरपूर घरात कौतुक होत असे, त्यामुळे त्या दोघीही खूप खुश होत्या आणि त्या दोघी खुश असल्यामुळे घर देखील सुखी होतं. मित्रांनो, या कहाणीतून आपल्याला एकच समजतं की प्रत्येक वेळी चुकीचं वागणारी व्यक्ती ही चुकीची नसते.
ती असं का करते हे समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, ही कथा आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच तुम्हाला कहाण्या ऐकायला आवडेल का हे देखील कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.